नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जर आपण 12वीमध्ये असाल आणि येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेची म्हणजेच फेब्रुवारी/मार्च 2024मध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी इतिहास या विषयाचा एक क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. त्यासोबतच इतिहास या विषयामधील जे चॅप्टर्स आहे, प्रकरणं आहेत, तर ते प्रकरणं बोर्डाच्या परीक्षेमध्ये किती गुणांसाठी विचारल्या जातात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी आपल्याला पुरवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण इतिहास या विषयातील जे प्रकरण आहे तर ते प्रकरण बोर्डाच्या परीक्षेमध्ये किती गुणांसाठी विचारलं जाते ते पाहूयात. आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये एकंदरीत 12 प्रकरणं आहेत आणि या 12 प्रकरणं जे आहेत ते किती गुणांसाठी विचारले जातात ते आता आपण पाहूयात. प्रकरण पहिले आहे पहा, युरोपातील घडामोडींचा भारतावरील परिणाम. तर हे जे प्रकरण आहे तर हे प्रकरण परीक्षेमध्ये विकल्पासहित जे गुण आहेत या प्रकरणासाठी तर ते आहेत 10. म्हणजेच बोर्डाच्या परीक्षेमध्ये हे जे प्रकरण आहे जास्तीत जास्त 10 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. यानंतर प्रकरण 2 आहे वसाहतीकरणाची प्रक्रिया, तर हे सुद्धा 10 गुणांसाठी विचारले जाणार आहेत. हे गुण मित्रांनो लक्षात ठेवायचे आहे, विकल्पासह आहेत. यानंतर प्रकरण तिसरे आहे भारताचे वसाहतीकरण, तर हे 9 गुणांसाठी विचारले जाणार आहे. यानंतर चौथे प्रकरण आहे युरोपीय वसाहतवादाला महाराष्ट्रात झालेला विरोध, तर हे 10 गुणांसाठीचं प्रकरण आहे. आणि प्रकरण 5 व 6 वसाहतवादांविरुद्ध भारतीयांचा संघर्ष, तर हे 19 गुणांसाठी आहे. यानंतर प्रकरण 7 आहे निर्वसाहतीकरण ते एकीकरण, तर हे प्रकरण आहे 9 गुणांसाठी. यानंतर आठवे प्रकरण आहे जागतिक महायुद्धे आणि भारत, तर हे 10 गुणांसाठीचं प्रकरण आहे. यानंतर प्रकरण 9 आहे भारताबाहेरील प्रदेशांचे निर्वसाहतीकरण, तर हे 8 गुणांसाठी आहे. आणि 10वे प्रकरण आहे शीतयुद्ध, हे 10 गुणांसाठी आहे. आणि शेवटचे जे 2 प्रकरण आहेत, प्रकरण 11 व 12 बदलता भारत, तर हे 20 गुणांसाठी आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक प्रकरण जे आहे ते बोर्डाच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त किती गुणांसाठी विचारलं जाणार आहे हे आता आपल्याला समजलेलं आहे. आता यानंतर मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त अशा प्रकारची प्रश्नपत्रिका पुरवणार आहे. तर आपण त्या प्रश्नपत्रिकेचा सुरुवातीला अभ्यास करणार आहोत. त्यामधील जे काही वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरंसुद्धा आपण इथं पाहणार आहोत आणि त्यासोबतच ही प्रश्नपत्रिका आपण कशाप्रकारे डाउनलोड करू शकता ते सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. चला तर पाहूयात. तर बघा, इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणांसाठी आहे आणि वेळ आहे 3 तास. प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय रिकाम्या जागी लिहून विधाने पुन्हा लिहा, अशा प्रकारचा प्रश्न आहे आणि गुण आहेत 6. यामध्ये पहिले विधान आहे, इसवी सन 1940मध्ये रिकामी जागा याने छापखाना सुरू केला. पर्याय दिलेले आहेत अ जेम्स वॅट, ब गुटेनबर्ग, क ॲरिस्टॉटल आणि ड आहे होमर. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब गुटेनबर्ग. यानंतर दुसरे विधान आहे, पोर्तुगीजांशी सामना करण्यासाठी त्या काळात रिकामी जागा यांचा अपवाद सोडल्यास इतर कोणाही भारतीय सत्तांकडे स्वतःचे आरमार नव्हते. तर जे पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय आहे ड छत्रपती शिवाजी महाराज. यानंतर तिसरे विधान आहे, हैदराबाद संस्थानाच्या मुक्तीलढ्याचे नेतृत्व रिकामी जागा यांनी समर्थपणे केले. जे काही पर्याय आपल्याला दिलेले आहे त्यामध्ये अचूक पर्याय आहे ब स्वामी रामानंद तीर्थ. यानंतर चौथे विधान आहे, पहिल्या महायुद्धात रिकाम जागा व तुर्कस्तान या राष्ट्रांचा पराभव झाला. जे काही आपल्याला पर्याय इथं दिलेले आहेत त्यापैकी अचूक पर्याय आहे ड जर्मनी. यानंतर पाचवे विधान आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन रिकामी जागा म्हणून साजरा केला जातो. या प्रश्नाचे उत्तर जे आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर हे जे काही या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत त्यापैकी कुठला अचूक पर्याय आहे ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन डॉट डॉट म्हणून साजरा केला जातो. या विधानाचा जे काही आन्सर आहे, जो अचूक पर्याय आहे तो आपण मला कॉमेंट करायचा आहे. चला यानंतर पुढील विधान पाहूया. 1995मध्ये भारत सरकारच्या आरोग्य विभागातर्फे रिकामी जागा लसीकरणाची मोहीम सुरू करण्यात आली. या ठिकाणी जे काही पर्याय दिलेले आहेत त्यापैकी अचूक पर्याय आहे क पल्स पोलिओ.
चला यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला ब आहे, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अशा प्रकारचा प्रश्न आहे. म्हणजे या ठिकाणी 2 गट दिलेले आहेत आणि त्या गटामध्ये 4 जोड्या दिलेल्या आहेत. त्यापैकी कुठली तरी एक जोडी जी आहे ती चुकीची असणार आहे, ती शोधून आपल्याला दुरुस्त करून पुन्हा लिहायची आहे. तर यासाठी एकंदरीत 4 गुण आहेत या प्रश्नासाठी. तर यामध्ये पहिला गट आहे पहा, जॉन कॅबट. ब गटामध्ये आहे उत्तर अमेरिकेत इंग्लंडची वसाहत स्थापन केली, तर हे बरोबर आहे. यानंतर 2 आहे थॉमस जेफरसन, याची जोडी आहे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष. तर मित्रांनो ही जी जोडी आहे या ठिकाणी ही चुकीची आहे दुसऱ्या क्रमांकाची. थॉमस जेफरसन अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा तयार यांनी केलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी काय येणार आहे, थॉमस जेफरसन ही चुकीची जोडी आहे. थॉमस जेफरसन अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा तयार केला. यानंतर यातीलच दुसरा प्रश्न आहे, दुसरा गट दिलेला आहे. यामध्ये एक इब्राहिम खान गार्दी आणि पुढे त्याचा जोडी दिलेली आहे अब्दालीच्या सैन्याचा सेनापती. तर पहा या ठिकाणी पहिली जोडी जी आहे ती चुकीची आहे. इब्राहिम गार्दी हा जो आहे व्यक्ती हा मराठ्यांच्या लष्करातील तोफखान्याचा प्रमुख होता. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दुरुस्ती करायची आहे, मराठ्यांच्या लष्करातील तोफखान्याचा प्रमुख. चला यानंतर पुढील जोडी पाहूयात. तिसरी जोडी आहे, तिसरा गट या ठिकाणी दिलेला आहे कुंवरसिंग लखनौ. तर पहा या ठिकाणी सुद्धा पहिली जी जोडी आहे ती चुकीची आहे. कुंवरसिंग हे लखनौ नाही तर बिहारचे होते, आपल्याला माहिती आहे कुंवरसिंग बिहार. यानंतर 4 आहे, म्हणजेच या ठिकाणी चौथा गट आहे खाशाबा जाधव हॉकीचे ऑलिम्पिक पदक जिंकले. तर पहा या ठिकाणी पहिली जोडी इथेही चुकीची आहे. खाशाबा जाधव कुस्तीचे ऑलिम्पिक पदक त्यांनी जिंकलेले आहे, म्हणून इथं आपल्याला दुरुस्ती करायची आहे. चला यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा अ आहे, ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती वा घटना या संबंधीची नावे लिहा. यामध्ये क्रमांक 1 आहे, औद्योगिक क्रांतीची सुरुवात झालेला जगातील पहिला देश कोणता आहे? औद्योगिक क्रांतीची सुरुवात जिथं झालेली आहे तो देश कोणता आहे? तर तो देश आपल्याला माहिती आहे कुठला आहे, तर तो इंग्लंड आहे. इंग्लंड हा औद्योगिक क्रांती सुरुवात या देशामध्ये सर्वात प्रथम झालेली आहे. यानंतर दुसरे विधान आहे, 1975 साली भारतीय संघराज्यात विलीन झालेले राज्य. तर भारतीय संघराज्यात विलीन झालेले राज्य आहे 1975मध्ये सिक्कीम. सिक्कीम हे ते राज्य आहे जे 75मध्ये भारतात विलीन झाले होते. यानंतर आहे भारतातील सर्वात मोठे संस्थान. भारतातील सर्वात मोठे संस्थान कुठले आहे तर ते आहे हैदराबाद. हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. त्यानंतर नंबर 4 आहे पूर्णतः साक्षर झालेले भारतातील पहिले राज्य. तर हा एक जनरल नॉलेज अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आपण मला कॉमेंट करायचं आहे की भारतातील पहिलं असं कोणतं राज्य आहे ते पूर्णतः साक्षर झालेलं आहे. यानंतर प्रश्न पहिला ब आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून खालील विधाने पूर्ण करा. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे रोमन सम्राटांनी धर्मयुद्धांना पाठिंबा दिला कारण. इथं त्याचे 4 कारणं दिलेले आहेत. मी आता प्रत्येक कारण काही वाचत बसणार नाही आहे, त्यामुळे जास्त वेळ लागेल. तर हे जे काही 4 कारणं आहेत त्यामध्ये अचूक कारण आहे ब, या धर्मयुद्धाच्या आधारे त्यांना सीरिया आणि आशिया मायनर येथे आपली सत्ता प्रस्थापित करायची होती, म्हणून रोमन सम्राटांनी धर्मयुद्धांना पाठिंबा दिला. यानंतर 2 आहे 1763 नंतर फ्रेंचांचा भारतातील प्रभाव कमी होत गेला कारण. इथं जे काही 4 कारणं दिलेली आहेत त्यापैकी अचूक कारण आहे अ, तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी त्यांचा पराभव केला होता. यानंतर तिसरे विधान आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या कारण. तर यामध्ये अचूक कारण आहे इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी. यानंतर 4 आहे 2005 मध्ये शासनाने घरगुती हिंसाचार विरोधी कायदा संमत केला कारण. इथे 4 कारणं दिली आहेत त्यापैकी अचूक कारण आहे ड, घरगुती हिंसाचारापासून स्त्रियांचे संरक्षण करण्यासाठी. चला यानंतर पुढील प्रश्न पाहूया. नकाशा वाचन आहे पुढील प्रश्न. प्रश्न तिसरा, खालील नकाशाचे निरीक्षण करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर नकाशाचे वाचन या ठिकाणी आता आपल्याला करायचे आहे. तर बघा, नकाशाचे वाचन करत असताना सुरुवातीला आपल्याला नकाशाचे जे काही दिशा आहेत त्या दिशा माहीत असणे आवश्यक आहे. तर नकाशाची वरची जी दिशा आहे तर ती दिशा उत्तर असते. वरची दिशा जी आहे ती उत्तर असते आणि जी नकाशाच्या खालची दिशा आहे ती दक्षिण असते. यानंतर जी या ठिकाणी डाव्या बाजूकडची दिशा जी आहे तर ती आहे पश्चिम, ही जी आहे पश्चिम दिशा आहे आणि उजवीकडची जी आहे तर ती आहे पूर्व, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर उपदिशा याप्रमाणे आहेत.
ही आहे वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि ही आहे नैऋत्य. या दिशांचा क्रम लक्षात ठेवायचा आहे. वरची दिशा उत्तर, त्यानंतर डावीकडील दिशा पश्चिम, उजवीकडील दिशा पूर्व, खालील दिशा दक्षिण आणि पश्चिम आणि उत्तरमधील दिशा आहे वायव्य, उत्तर आणि पूर्वमधली दिशा आहे ईशान्य. त्याचप्रमाणे दक्षिण आणि पूर्वमधली दिशा आहे आग्नेय आणि पश्चिम आणि दक्षिणमधली दिशा आहे नैऋत्य. चला आता प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला आहे, भारताच्या वायव्य दिशेकडील राष्ट्र कोणते? वायव्य दिशा बघा, मी आता सांगितलेलं आहे भारताची वायव्य दिशा कुठली आहे, तर ही भारताची वायव्य दिशा आहे, ही भारताची वायव्य दिशा आहे. मग या दिशेला कुठले राष्ट्र आहे, तर या ठिकाणी राष्ट्र आहे पाकिस्तान. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सुद्धा येते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतातील पोर्तुगीजांचे सत्ता केंद्र कोणते? भारतातील पोर्तुगीजांचे, तर बघा भारतातील पोर्तुगीजांचे सत्ता केंद्र हे इथं आहे, दीव दमण, दादरा नगर हवेली. यानंतर पुढील प्रश्न आहे, पूर्व किनारपट्टीवरील फ्रेंचांची सत्ता केंद्रे कोणती? पूर्व किनारपट्टी म्हटलेलं आहे बघा, पूर्व किनारपट्टी म्हणजे हा भाग येणार आहे. तर या ठिकाणी फ्रेंचांची सत्ता असलेले केंद्र कोणते आहे? हे इथं आहे चंद्रनगर, त्यानंतर यानम, ही ती केंद्र आहेत. यानंतर आहे पुढचा प्रश्न चौथा, भारताच्या दक्षिणेस कोणते राष्ट्र आहे? दक्षिण म्हणजे खालची दिशा, कोणते राष्ट्र आहे? श्रीलंका हे राष्ट्र आहे. यानंतर आहे भारतात दक्षिणेस कोणता समुद्र आहे? भारतात दक्षिणेस हे इथं आहे हिंदी महासागर. तर अशा प्रकारे या ठिकाणी नकाशावर आधारित जे काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरे आपल्याला सोडवता येतील. यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न ब, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणतेही चार लिहायचे आहेत. यामध्ये पहिलं संकल्पना चित्र दिलेलं आहे औद्योगिक क्रांतीच्या उदयाची कारणे. कारणे लिहायचे, एकंदरीत चार कारणे लिहायचे आहे. 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. कोणतेही चार आपल्याला इथं हे सॉल्व करायचे आहेत. यामध्ये प्रश्न जे दिलेले आहेत आपल्याला त्यापैकी चार लिहायचे आहेत, 6 दिलेले आहेत, 4 लिहायचे आहेत. तर बघा पहिला जो प्रश्न आहे औद्योगिक क्रांतीच्या उदयाची कारणे, तर यामध्ये कारणे वेगवेगळी आहेत. त्यापैकी आहे आरमारी सामर्थ्याच्या जोरावर आशिया आफ्रिका खंडात वसाहतींची स्थापना. 2. वसाहतींमधील व्यापारातून मिळणारा अतिरिक्त नफा, त्यातून कारखान्यात होणारी गुंतवणूक. 3. वसाहतींमधून स्वस्तात मिळणारा कच्चा माल. 4. हक्कांच्या बाजारपेठांमुळे उत्पादन खात्रीने विकले जाण्याची हमी.
यानंतर दुसरं संकल्पना चित्र आहे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेचे हेतू. तर याप्रमाणे हेतू आपल्याला सांगता येतील. 1. पूर्वेकडील देशांशी व्यापार करणे. 2. व्यापारात नफा मिळवणे. 3. नफ्यातून मसाल्याचे पदार्थ विकत घेणे. 4. ते इंग्लंडमध्ये नेऊन विकणे. यानंतर तिसरं संकल्पना चित्र आहे स्त्री हक्क व स्त्रियांच्या उन्नतीसाठी कार्य करणाऱ्या स्त्री कार्यकर्त्या. स्त्री कार्यकर्त्या लिहायच्या आहेत ज्यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी आणि उन्नतीसाठी कार्य केलेलं आहे. तर ते याप्रमाणे आहे सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, कमलादेवी चट्टोपाध्याय. यानंतर चौथे संकल्पना चित्र आहे गोवा विमोचन सहाय्यक समितीच्या लढ्यातील कार्यकर्ते. दोन कार्यकर्ते या ठिकाणी दिलेले आहेत, बाकीचे आपल्याला लिहायचे आहेत. तर कार्यकर्ते याप्रमाणे आहेत केशवराव जेधे, जयंतराव टिळक, पंडित महादेव शास्त्री जोशी, सेनापती बापट, सुधा जोशी आणि नाग गोरे. यानंतर यातीलच पाचवा संकल्पना चित्र आहे निर्वसाहतीकरणाला चालना देणारे घटक लिहायचे आहेत. ते घटक याप्रमाणे आहेत. 1. युरोपीय राष्ट्रांचे आपापसातील संघर्ष. 2. पहिले महायुद्ध. 3. दुसरे महायुद्ध आणि 4. वसाहतवाद विरोधी चळवळी. यानंतर सहावे संकल्पना चित्र आहे शीतयुद्ध वाढण्याची कारणे. शीतयुद्ध वाढण्याची कारणे लिहायची आहेत. दोन कारणे या ठिकाणी दिलेले आहेत, बाकीचे लिहायचे आहेत. तर पहा, या प्रश्नाचे जे काही उत्तर आहे, जे संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचे आहे, त्याची कारणे आपल्याला पाहायचे आहेत. त्यामध्ये 1, 2 विचारधारांमधील फरक, 2 एकमेकांबद्दल वाटणारी भीती, 3 अविश्वासाचे वातावरण, 4 साम्यवाद विरुद्ध भांडवलशाही, 5 गैरसमज दूर करणाऱ्या यंत्रणेचा अभाव, 6 एकमेकांना समजून घेण्याच्या वृत्तीचा अभाव आणि 7 वाढती शस्त्र स्पर्धा. या ठिकाणी आता वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहेत ते संपलेले आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, टिपा लिहा. कोणतेही 3 लिहायचे आहेत आणि 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. टिपा याप्रमाणे आहेत. 1 युरोपातील धातुविज्ञान, 2 वखार, 3 कामागाटामारू घटना, 4 बांडुंग परिषद, 5 अलिप्ततावाद. प्रश्न चौथा ब आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 9 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1 युरोपीय देश वसाहती स्थापन करण्यात आघाडीवर होते. 2 रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला. 3 दुसरे महायुद्ध संपताच निर्वसाहतीकरणास अधिकच वेग आला. 4 1986च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेवर भारताने बहिष्कार टाकला. आणि 5 महाराष्ट्र सरकारने गर्भलिंग निदानावर बंदी घालणारा कायदा केला. यानंतर प्रश्न पाचवा आहे तुमचे मत नोंदवा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 9 गुणांसाठी हा प्रश्न आहे.
यामध्ये 1, इंग्लंडच्या साम्राज्यावरील सूर्य मावळत नव्हता असे म्हटले जात होते. 2, 16व्या 17व्या शतकात युरोपीय राष्ट्रे भारतात वसाहती स्थापन करू शकली. 3, मराठी सत्तेचे धोरण वसाहतवाद विरोधी होते. 4, राजा राममोहन रॉय यांनी भारतात आधुनिकतेची पायाभरणी केली. 5, पहिल्या महायुद्धाच्या काळात भारत संरक्षण क्षेत्रात मागास होता. यानंतर प्रश्न सहावा आहे, पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तर लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहेत आणि 10 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला. 2, दुसऱ्या महायुद्धाची कारणे लिहा. 3, पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पर्यटन विभागाकडून कोणत्या सुविधा सुरू केल्या आहेत. यानंतर प्रश्न सातवा आहे, शेवटचा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 3 लिहायचे आहेत आणि 15 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1, इंग्रज मराठा यांच्यात झालेल्या युद्धांची माहिती लिहा. मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. पहिले इंग्रज मराठा युद्ध, दुसरे इंग्रज मराठा युद्ध, तिसरे इंग्रज मराठा युद्ध. यानंतर 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती लिहा. मुद्दे आहेत दलितोद्धाराचे कार्य, वृत्तपत्रीय कार्य आणि संस्थात्मक कार्य. 3 आहे 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची कारणे लिहा. धार्मिक कारणे, आर्थिक कारणे. 4 आहे सार्क संघटनेविषयी माहिती लिहा. यामध्ये स्थापना, संघटनेची रचना आणि घोषणापत्र हे मुद्दे आहेत. पाचवा आहे माहितीचा अधिकार अधिनियमाची माहिती लिहा. यामध्ये 3 आपल्याला मुद्दे दिले आहेत. भारतात ही चळवळ कशी सुरू झाली, माहितीची व्याख्या आणि माहितीचा अधिकार अंतर्गत नागरिकांचे हक्क. तर बघा, अशा प्रकारे आपण बोर्डाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारे इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासलेली आहे. जर ही प्रश्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथून आपण ही प्रश्नपत्रिका जी आहे ते डाउनलोड करू शकता आणि त्याचा सराव आपण जास्तीत जास्त सराव करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.